भगवद्गीतेमध्ये कृष्ण भगवंतांनी काय निरूपण केलेलं आहे, बस याच्यावरती चर्चा चालायची. आणि मग एक दिवस अशी चर्चा चाललेली होती. चर्चा चालत असताना तिथे त्या ठिकाणी सांगितलं की परमेश्वर भेटू शकतो, तो सहजासहजी मिळू शकतो. मात्र अनेराज गोपाळ पंडितांना नाही, तो भेटू शकत नाही. कसा भेटू शकत नाही? म्हणजे चैतन्याची एक खोल वाटे, पाहता वेदाची धाव कुंटे, के श्रीकृष्ण नेटे बोटे, कवन वर्णू जाणे. चैतन्याची रोमरंध्रा शाळे, हरतली ब्रह्मांड गोळकाची ढिसाळे, ती शक्तीचे तरळले डोळे, स्वरूप निहाळिता. अरे म्हणे वेद थांबले, सहा शास्त्र थांबले, 18 पुराण थांबले, देव भेटला का? दिसला का? त्याचे स्वरूप दिसलं का? चैतन्याची रोमरंध्रा शाळे, अहो ती प्रत्यक्ष माया पाहू शकत नाही, त्या समवेत भगवंत आहे, तुम्ही आम्ही काय नाही पाहू शकत. मात्र ही गोष्ट रामदेव राजाची असलेली आमची कमळा उसा तिला पटकन लक्षात आली. आणि राज रामाया पत्नी ही राजाची राणी, महाराष्ट्राची राणी, पंडितांच्या जवळ गेली. मी सांगितलं, पंडितो, आपण एका पुराणिकारांना शब्द थांबवू शकतात, आपण कोणाचे शिष्य आहात, हे तुम्हाला कुठून श्रवण झालं? आणि त्यावेळेस स्वतःची छातीवरती अभिमानाने आणि राजबास त्या ठिकाणी सांगतात, आम्हाला हे गुरु आहेत. कुठे आहेत तुमचे गुरु? आमचे गुरु आहेत निंब्याला आहेत. काय त्या गुरुचं नाव? श्री नागदेवाचार्य आमच्या गुरुचं नाव आहे. त्या गुरुच्या भेटीला मला घेऊन जासाल का? हो, जाऊ शकतो मी तुम्हाला त्यांच्या भेटीला घेऊन. आनंद वाटला कमळा इसाला. आणि कमळा उसाला आनंदित झाल्या. आनंदित झाल्यानंतर फक्त निरोप कळालेला आहे. अभिप्रेत तो व्यक्ती होऊ शकतो ज्याला देवा संतांच्या भेटीची आवड निर्माण होऊ शकते. अभिप्रेत तो होऊ शकतो जी पाथरीची माती श्रीमंत झाली, त्या श्रीमंत मातीमध्ये राहणारा नागदेवाचार्य, त्या आचार्यांच्या भेटीला जाण्याचं सौभाग्य प्राप्त झालेलं आहे. तो देव श्री चक्रधर महाराजांना अभिप्रेत होऊ शकतो. आनंदित झाले कमळा उसा, आनंदित झालेले आहेत. तुम्ही आम्ही देवाच्या भेटीला जातो हे महत्वाचं नाहीये, पण एका महाराष्ट्राची राणी जी रामदेव राजाची पत्नी आहे आणि ती पत्नी एक राजाची राणी जर सर्वज्ञांना अभिप्रेत होऊ शकते, तुम्ही आम्ही होऊ शकणार नाही का? तुम्ही आम्ही होऊ शकणार नाही? सहजच होऊ शकतो. जी संकटातून, जी संघर्षातून, जी जिथे वातावरण प्रतिकूल आहे त्या संपूर्ण प्रतिकूल वातावरणातून आता मात्र राजाला विचारते की लिंबा वांझाशी पुत्र दे तरी मी तेथे जाऊ, म्हणजे मुदगल वांझाला पुत्र देतो मी तिथे जाऊ का? आज सगळ्याला आपल्याला मुलाची अपेक्षा आहे, आहे का नाही?
पण ती नंदादीप घरामध्ये लागतात का नाही आपल्याला सगळ्यांना? जर नाही लागलं तर अवघड होतं का नाही आपल्या सगळ्याचं? सगळ्यांना गरज आहे त्या गोष्टीची. आनंदित झाला राजा. जर वांज पत्नीला जर खऱ्या अर्थाने एखादं कन्यारत्न प्राप्त होत असेल तर जाण्याला हरकत नाही. आणि तयारी केली, निघालेले आहेत. आणि बासांनी सुंदर पत्र लिहिलं आणि पत्रावरती सांगितलं आचार्यांना की आज आपल्या भेटीला महाराष्ट्राची राणी रामदेव राजाची पत्नी आपल्या भेटीला येणार आहे. आनंदित झालेला आहे, आनंदित झाला. पत्र हातामध्ये घेतलं, पालखीमध्ये बसल्या, अनेक लवाजमा सोबत घेतला आणि राजाची राणी तिथे पोहोचलेली आहे. आचार्य पाहतायत, पटकन पालखीतून उतरल्या, आचार्यांच्या जवळ गेल्या, दंडवत केला, नतमस्तक झालेले आहेत. आणि नसुद्धा नतमस्तक नाही झाल्या, हातातलं पत्र काढलं, हातामध्ये दिलं. आचार्याने पत्र बघितलं, त्याच्यावरती आलेराज बासांचं अक्षर ओळखलं, लक्षात आलं की हे आमच्या भेटीला आलेले आहेत. त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं, ह्या भेटीलाच नाही आल्या तर महानुभावांचा उपदेश घेण्यासाठी आलेले आहेत. पण मला म्हणावंसं वाटतं, ही मराठी माझी भाषा महाराष्ट्र गाव आहे, ही मराठी माझी भाषा महाराष्ट्र गाव आहे. छाती ठोकून सांगतो मी महानुभाव आहे, छाती ठोकून सांगतो मी महानुभाव आहे. हे महानुभाव खऱ्या अर्थाने काय करू शकतात? त्यांच्या भेटीत इतकं मोठं सामर्थ्य आहे, त्या भेटीमध्ये एवढा मोठा आनंद आहे, त्या भेटीमध्ये किती परिवर्तन होऊ शकतं. आणि 4 दिवस राहिल्या, महानुभावांचा आचार, महानुभावांचा विचार बघितला, महानुभावांचं विजन बघितलं, महानुभावांची तपश्चर्या बघितली, भिक्षा विधीमधला गोडवा बघितला, अमृत बघितलं आणि होणारी चर्चा बघितली, विजनामध्ये गेल्यानंतरची चर्चा, विजनावरून आल्यानंतरची चर्चा, अनेक चर्चा, शास्त्र कथन श्रवण केलं. आणि श्रवण केल्यानंतर 4 दिवसाच्या भेटीनंतर कमळाउसा आता म्हणतात, आचार्य मी आपल्या जवळ परत येऊ? आचार्य म्हणतात, राहू पाठवील तरी यावे, राजा पाठवाल तर तुम्ही आमच्या भेटीला या. परत गेल्या. आता मात्र संसारामध्ये मन लागत नव्हतं, संसारामधल्या रुची संपलेली होती. जावं तर आचार्यांच्या सन्निधानामध्ये जावं, जावं तर परमार्गामध्ये जावं, जावं तर Sarvdnya Shree Chakradhar Swami जरी उत्तरापंथी निघून गेलेले आहेत तरी सर्वज्ञानी आचार्यांसारखे गुरु आम्हाला दिलेले आहेत ना, त्या गुरुच्या सन्निधानामध्ये जावं. मनाची घालमेल होत होती. परत एकदा निमित्त केलं, आचार्यांच्या भेटीला आल्या आणि आचार्यांना म्हणतात, आचार्य मला महानुभावांचा संन्यास द्यावा. सर्वज्ञांना अभिप्रेत तो व्यक्ती होऊ शकतो. जेव्हा आपण नामधारक आहोत ना, बस हा नामधारकातच राहावं का आपण? उपदेश घेता एवढंच थांबावं का आपण? तुमचा मुलगा पहिलीच टाकला, तुम्हाला वाटतं का नाही त्याने दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी जावं? दहावीच्या नंतर तुम्ही त्याचं करिअर निवडता का नाही? त्याने सायन्स घ्यावं का आर्ट घ्यावं का कॉमर्स घ्यावं? विचार करतो का नाही आपण त्याच्या करिअरचा? करतो आपण विचार. का भौतिक शिक्षणामध्ये माझं बाळ खूप मोठं झालं पाहिजे, त्याची वाढ झाली पाहिजे. भौतिक जीवनामध्ये आपण जर असा विचार करतो तर अध्यात्माने आपल्याला सुद्धा नामधारकाला वेदांचं फळ लागलं पाहिजे.
किती दिवस आपण नामधारकामध्ये राहणार? किती दिवस आपण नसुद्ध मंदिरामध्ये विडा समर्पित करणार? नाही, आपल्याला सुद्धा वेदाचं म्हणजे आवडीचं फळ लागलं पाहिजे, सेवेचं फळ लागलं पाहिजे, दास्याचं फळ लागलं पाहिजे, दानाचं फळ लागलं पाहिजे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी गावोगावी परिभ्रमण करून तिथे अर्थवंताला दान देऊन खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये जी स्थानं आहेत त्या स्थान वंदन करण्याचं फळ आपल्याला लागलं पाहिजे. चतुर्विध साधनाच्या भेटीचं फळ लागलं पाहिजे. इथे थोर अधिकरण आहे, त्या अधिकरणाच्या भेटीचं फळ आपल्याला लागलं पाहिजे का नाही? वेदाचं फळ लागलं पाहिजे. नुसतं वेद होऊन चालेल का? नाही, वेदाला बोधाचं फळ लागलं पाहिजे आणि बोधाला अनुसरणाचं फळ लागलं पाहिजे. अनुसरणाचं फळ लागल्याशिवाय स्मरणाचं फळ लागत नाही आणि स्मरणाला खऱ्या अर्थाने चर्येचं फळ लागतं आणि चर्यावंतालाच देव भेटल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपण खऱ्या अर्थाने तिथपर्यंत पोहोचण्यासाठी, अभिप्रेत होण्यासाठी कमळाउसाला मात्र आता परत भेटीला गेले. आचार्य म्हणतात तुला संन्यास द्या. आचार्य म्हणतात नाही, मी तुला संन्यास देऊ शकत नाही. तू कोण्या घरची आहेस? एका राजाची राणी आहेस तू, मी तुला संन्यास देऊ शकत नाहीये. आचार्य आता मात्र प्रश्न पडला. कमळाउसा एका स्त्रीच्या जीवनाला किती संघर्ष असतो बघा. स्त्री जीवन संघर्षमय आहे, फार संघर्षमय आहे. म्हणून सर्वज्ञांनी सगळ्यात पहिलं आल्यानंतर या छिन्नस्तरीवरती सर्वज्ञ स्त्रियांना स्वातंत्र्य देण्याची मुहूर्तमेढ रवली. याचं कारणच आहे की या अंधारामध्ये बांधलेला सर्व समाज आहे. खऱ्या अर्थाने तत्वज्ञानापासून वंचित झालेल्या स्त्रियांना सर्वज्ञांनी तत्वज्ञान सांगण्याचा पहिला अधिकार सर्वज्ञांनी त्या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. म्हणून आज आपण या सभामंडपात आहोत, नाहीतर आपली काय लायकी इथे येण्याची? देवाने आपल्याला दिलेली ही गोष्ट, बहाल केलेली गोष्ट आहे. त्यामुळे त्या ठिकाणी आता मात्र कमळाउसाला प्रश्न पडला आणि कमळाउसा पटकन जातात आचार्य, पण जेव्हा राजा मरण पावेल आणि भारतीय संस्कृती अशी आहे की राजा मरण पावल्यानंतर प्रत्येक स्त्रीला सती जावं लागतं. मलाही सती जावं लागेल आणि मला तर आत्महत्या करायची नाही, मला त्या ठिकाणी सती जायचं नाहीये. मग मी काय करू? माझं अनुसरण थांबेल ना? एक तळमळ देवाच्या भेटीची. राजा गेल्यानंतर मला सती जावं, माझं अनुसरण थांबेल, याची दुःख तिच्या मनामध्ये. आणि त्यावेळेस आमचे आचार्य त्या ठिकाणी आमच्या कमळाउसाला सांगतात की तुम्ही तुमचा आधी भाव चुकवावा, तुम्ही तुमचा पहिला कड तर चुकवा, बस पुढे जी होईल ते होईल, पुढे बघू आपण, तुम्ही प्रयत्न तर करून बघा. आणि होत्याच नव्हतं झालं. राणी घरी पोहोचल्या, राजा आजारी पडला, राजाचं निधन झालं. आणि ठरल्याप्रमाणे आता मात्र राजाचा मुलगा जो असतो तो जवळ आला आणि सांगतो, अगं आई तयारी कर, तुला सती जायचं आहे. मुलगा सांगतोय, ज्या मुलाला 9 महिने 9 दिवस पोटामध्ये वागवलं, ज्या मुलासाठी पथ्य स्वीकार केलेली आहे.